दिनांक बारा सहा दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजून चोपन्न मिनिटांनी घरी असताना माझी बहीण नामे जेसिका अँटिकस फेराव, वय बावीस वर्ष हिने Zepto या ऑनलाईन ॲप Zepto या ऑनलाईन ॲपवरून एक किलो बेसन आटा व तीन Yummo मँगो आईस्क्रीमची ऑर्डर केली होती. सदरची ऑर्डर आम्हाला दहा वाजून दहा मिनिटांनी Zepto कंपनीचा प्रतिनिधी ऑर्डर घेऊन घरी आला, परंतु सदरची ऑर्डर आम्ही केलेल्या ऑर्डरप्रमाणे न येता त्यामध्ये एक किलो बेसन आटा, दोन Yummo मँगो कोन आईस्क्रीम व एक Yummo बटरस्कॉच कोन आईस्क्रीम अशी ऑर्डर आली. त्यामध्ये आम्हास एक बटरस्कॉच कोन आईस्क्रीम आम्ही मागितलेली नसतानाही ती आम्हाला दिली गेली होती. आमचे सर्वांचे जेवण झाल्यानंतर मी butterscotch on butterscotch cone ice cream खाण्यास घेतली. आईस्क्रीम खात असताना माझ्या तोंडामध्ये काहीतरी तुकडा आला, म्हणून मी तो तुकडा तोंडातून हातात घेतला व त्यांचे निरीक्षण केले असता मला तो नख असलेला मांसचा तुकडा असल्याचे आढळून आले. ते पाहून मला उलटीसारखे वाटू लागले. यानंतर मी लगेच इंस्टाग्रामवरून युमो डॉट आईस्क्रीम या क या आईस्क्रीम कंपनीच्या पेजवर तक्रार दाखल केली असता त्या कंपनीच्या कस्टमर केअरवरून आम्हाला फोन आला. त्यांनी माझ्याकडे काय झाले अशी विचारणा केली असता मी त्यांना तुमच्या कंपनीच्या आईस्क्रीममध्ये नख असलेला मांसचा तुकडा आल्याची माहिती दिली, परंतु त्यांच्याकडून आम्हाला कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद मिळाला नाही. त्यानंतर मी नख असलेला मांसाचा तुकडा आईस बॅगमध्ये ठेवून सदरचा तुकडा व आईस्क्रीमचे तुकडे झालेले का- कागदी रॅपर मी मालाड पोलीस ठाणे येथे तक्रार देण्यास आलो. लक्ष्मीनारायण वनम यांचा रिपोर्ट, Buland Police Times, Thane.